नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं Vishwa Vishal NEWSमध्ये. बातमी आहे धाराशिव नगर परिषदेच्या नगराध्यक्षा म्हणून सो नेहा राहुल काकडे यांनी आज अधिकृतपणे पदभार स्वीकारला. या निमित्ताने आयोजित करण्यात आलेला पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतषबाजीत आणि फटाक्यांची उधळण करत नागरिकांनी नव्या नगराध्यक्षांचे स्वागत केले. या सोहळ्याला आमदार राणा जगजितसिंह पाटील, अर्चनाताई पाटील यांच्यासह पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, नूतन व माजी नगरसेवक आणि मोठ्या संख्येने शहरवासी उपस्थित होते. पदभार स्वीकारल्यानंतर बोलताना नूतन नगराध्यक्षा नेहा काकडे यांनी शहरातील जनतेचे मनपूर्वक आभार मानले. त्या म्हणाल्या की, जनतेने माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. धाराशिव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे आणि कटिबद्धतेने काम करणार आहे. यावेळी आमदार राणा जगजितसिंह पाटील म्हणाले की, धाराशिव शहराचा विकास करण्यासाठी आम्ही पूर्णपणे कटिबद्ध आहोत. शहराच्या विकासासाठी 100 दिवसांचा कृती आराखडा तयार केला जाणार असून येत्या 8 दिवसात त्याचा अंतिम कार्यक्रम जाहीर केला जाईल. यावेळी उपस्थित सर्व पक्षांच्या नगरसेवकांचे अभिनंदन करण्यात आले. शहरातील मूलभूत समस्या सोडवण्यासाठी, धाराशिवचा चेहरामोहरा बदलण्यासाठी सर्वांनी एकत्रितपणे काम करण्याचे आवाहन त्यांनी केले. शहराच्या विकासासाठी आवश्यक ते सर्व सहकार्य करण्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. या पदग्रहण सोहळ्याला दत्ताभाऊ कुलकर्णी, नितीन काळे, मल्हार पाटील, अमित शिंदे, नितीन भोसले, खंडेराव चौरे, भारत डोलारे, दत्ता बंडगर यांच्यासह पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, नूतन व माजी नगरसेवक तसेच शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या आवडत्या Vishwa Vishal NEWSला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा.
नमस्कार. मी एवढं सांगेल की धाराशिवच्या जनतेने आज जो मला विजय मिळवून दिला आहे, त्यांनी जो माझ्यावर विश्वास ठेवला आहे, सर्वप्रथम मी त्यांची आभारी आहे. त्यांनी जो विश्वास माझ्यावर ठेवला आहे, मी त्या विश्वासाला कधीच तडा जाऊ देणार नाही.
धाराशिव शहराचा मी पूर्णपणे विकास करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यात धाराशिव शहरातील रस्ते, लाईट, पाणी, तसेच कचऱ्याचं व्यवस्थापन असेल, तसेच नगरपालिकेच्या जी शाळा आहे त्या दुरुस्त करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार. आम्ही सगळं एक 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 करून सगळं व्यवस्थित करणार आहोत धाराशिव शहरासाठी.
भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षा असो नेहाताई काकडे यांनी आत्ताच पदग्रहण केलेलं आहे. आपल्या सर्वांसाठीच हा अतिशय अभिमानाचा दिवस आहे, क्षण आहे. धाराशिवच्या नगर परिषदेची खूप मोठी अशी परंपरा आहे आणि अतिशय ताकदीने आपल्या शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सर्व नगरसेवक कटिबद्ध आहेत. सर्व पक्षाच्या नगरसेवकांना आत्ताच मी शुभेच्छा दिल्या आणि सगळ्यांना विनंती केली आहे की शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सगळ्यांनी एकमेकाला साथ द्यावी आणि कुठेही अडचण आली तर आम्ही त्यांच्या बरोबर आहोत, हाही विश्वास त्यांना दिलेला आहे. आपल्या धाराशिव शहराच्या ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्याच्या अनुषंगाने 100 दिवसाचा एक पहिला कार्यक्रम, जसं आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी राज्य सरकारच्या बाबतीमध्ये केलेला आहे, त्याच पद्धतीने आपल्या नगर परिषदेच्या बाबतीत देखील 100 दिवसाचा एक कार्यक्रम आम्ही ठरवतोय आणि एक आठवड्याच्या आतमध्ये त्याचं स्वरूप जे आहे ते आपल्यासमोर मांडलं जाईल आणि अगदी असंच आपल्या जिल्ह्यातल्या प्रत्येक नगर परिषदेमध्ये करण्याचा आमचा मानस आहे. महायुतीला आठही नगर परिषदेच्या माध्यमातून जनतेची सेवा, धाराशिव जिल्ह्याची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही प्राधान्याने काही मुद्दे घेऊन त्याच्यावरती काम करणार आहोत. आपल्या सर्वांचं देखील मला अभिनंदन आज करायचं आहे आणि आपल्यालाही विनंती करायची आहे की सकारात्मकतेने आपल्या शहराच्या विकासासाठी आपण देखील आपला जो महत्त्वाचा सहभाग आहे तो जरूर करावा.